सर्वांना नमस्कार, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर Tea and Tent. तर आजचा आमचा व्लॉग असणार आहे आमच्या उदयपूर ट्रिपच्या समरी, रिकॅप आणि एक्सपेंडिचरवरती.
येस.
आजच्या या व्लॉगमध्ये आम्ही आमची 6 दिवसाची टूर कुठून सुरुवात झाली, कुठे एंड झाली, कुठे स्टे केला, किती डिझेल लागला आम्हाला कारमध्ये आणि सोबतच स्टेसाठी किती खर्च आला, जेवणासाठी किती खर्च आला, याबद्दल आम्ही सर्व एक्सप्लेन करणार आहे. काय वाटतंय तुला?
जेला आपण नागपूरवरून निघालो, उज्जैनला स्टे केला, तर ते त्याचं डिस्टन्स किती आहे ते सांगू आपण आणि कुठं कुठं थांबलो हे पण.
बरोबर. ओके. अजून काय तुला वाटतं याच्यामध्ये आपण ॲड करायला पाहिजे एक्सपेंडिचरमध्ये वगैरे असं वाटतंय का?
नाही.
जसं की टोलचं तर आपण सांगूयाच, पण मला वाटतं उदयपूर टूरमध्ये आम्हाला मेजर खर्च जो आला आहे तो एंट्री फी आणि गाईडसाठी.
हां.
म्हणजे उदयपूर सिटी फिरण्यासाठी खूप छान आहे, पण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मोस्टली एंट्री फी द्यावी लागते आणि एंट्री फी बरीच कॉस्टली वाटली आम्हाला बऱ्याच ठिकाणी. तुला कसं वाटलं?
हां, ते कॉस्टली आहे पण ते वर्थ आहे. तसं जगमंदिरचं फक्त जास्त 800 रुपीज होतं.
आणि याचं पण कार म्युझियमचं पण
हां, कार म्युझियम ते स्किप केलं तरी चालेल, एवढं काही म्हणजे मस्त नाही आहे, तुम्ही बघितलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, गाईड आपण आपल्या कन्व्हिनियन्सनुसार घेऊ शकतो, करू शकतो.
करू शकतो, पण गाईड करणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला बेसिक तिथली हिस्टॉरिकल माहिती मिळत नाही.
हम्म. हम्म.
एक तर तुम्ही आधी सर्व माहिती काढून गेलात तर मग अडचण नाही येणार.
हम्म.
मग आपल्याला जर तेवढी माहिती नसेल तर मग गाईड असेल तर आपल्याला सर्व व्यवस्थित माहिती कळते. आणि कार म्युझियम आम्ही जे पाहिलं ते आम्हाला वर्थ नाही वाटलं, कारण 500 रुपये एंट्री फी होती जवळपास मला वाटतं एकाची, आणि 500 का 400 असे.
हम्म.
आणि त्यामाने कार फक्त 10-12 कार असाव्यात तिथं, त्याही फक्त समोरूनच पाहायला मिळत होत्या, चारी बाजूने पाहता येत नव्हत्या.
बरोबर.
तर आम्ही हा व्हिडिओमध्ये जे जो काय रिकॅप, टूरचा रिकॅप आणि खर्च एक्सपेन्सेस जे झालेला आहे ते दाखवणार, त्यासाठी एक ॲनिमेशन व्हिडिओ बनवला आहे.
हम्म.
त्या ॲनिमेशन व्हिडिओ थ्रू आम्ही तुम्हाला सर्व रिकॅप आणि एक्सपेन्सेस एक्सप्लेन करू.
त्यामध्ये किलोमीटर कव्हर असणार आहे आणि टोल किती लागलं, होमस्टे, हॉटेल त्याचं खर्च, हां, आणि फूड वगैरे.
Per day per person food charges आणि मिसलेनियस जे काय लागले ते. तर चला मग आपण ॲनिमेशन थ्रू समजून घेऊया की नक्की आमची टूर झाली कशी आणि खर्च किती आला.
उदयपूर ट्रिपची सुरुवात होते नागपूरपासून. पहिल्या दिवशी आम्ही नागपूर ते उज्जैन वाया भोपाळ असा 543 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. पहिला स्टे आमचा उज्जैनमध्ये झाला. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही उज्जैनवरून उदयपूरला निघालो. दुपारी 12 वाजता आम्ही उदयपूरमध्ये पोहोचलो. दुसरा, तिसरा आणि चौथा अर्धा दिवस आम्ही उदयपूर एक्सप्लोर केलं आणि चित्तोडगडकडे निघालो. चौथ्या दिवशी आम्ही चित्तोडगडला सायंकाळी मुक्कामी पोहोचलो.
पाचव्या दिवशी सकाळी चित्तोडगड किल्ला एक्सप्लोअर करून उज्जैनच्या मार्गाने निघालो. पाचव्या दिवसाचा मुक्काम उज्जैनमध्ये केला. सहाव्या दिवशी पहाटेच महाकालचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो.
तर उदयपूरच्या या ट्रिपमध्ये आम्हाला पुढीलप्रमाणे खर्च आला. डिझेलसाठी 8,895 रुपये लागले. त्यामध्ये आमचं डिस्टन्स कव्हर झालं ते 2346 किलोमीटरचं. डिझेल कन्झ्युम झालं 95 लिटर आणि गाडीचा ॲव्हरेज निघाला तो 24 ते 25 किलोमीटर पर लिटरचा. टोल लागला तो 2305 रुपयाचा. फूड चार्जेस टोटल खर्च आला 4510 रुपये, म्हणजेच पर डे पर पर्सन 375 रुपयाचा खर्च आला. स्टेसाठी आम्हाला 7200 रुपये लागले. त्यामध्ये डे फर्स्ट उज्जैनचा स्टे 1200 रुपये, डे 2 and 3 udaipur stay 1650 रुपये पर डे, डे 4चा चित्तोडगडमधला स्टे 1500 रुपयाचा आणि डे 5 उज्जैनचा स्टे पुन्हा 1200 रुपयाचा. या पूर्ण ट्रिपमध्ये एंट्री फी आम्हाला गाईडसाठी आमचे जवळपास 5100 रुपये गेले. मिसलेनियस चार्जेसमध्ये जवळपास 550 रुपये गेले. असा साधारण टोटल खर्च जो आला तो आम्हाला 28,560 रुपयाचा आला. तर यावरून आपल्याला अंदाज येईल की आम्हाला या उदयपूर ट्रिपमध्ये किती खर्च आला.
तर अशा प्रकारे आम्ही तुम्हाला पूर्ण ॲनिमेशन थ्रू व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आमची उदयपूर ट्रिप इथे एंड झालेली आहे. तर तुम्ही आम्हाला कळवा की तुम्हाला ही आमची उदयपूर ट्रिप कशी वाटली आणि इन फ्युचर तुम्ही जर उदयपूरला जात असाल तर ही ट्रिप तुम्हाला नक्कीच फायद्याची ठरू शकते, म्हणजे जी काही प्लॅनिंग करायची आहे. आणि बाय रोड जर तुम्ही कारने जात असाल तर किती दिवसाचा प्लॅन करता येईल, म्हणजे 4 to 5 डेजचा आम्ही प्लॅन केलेला होता. तर टोल किती लागणार, डिझेल तर तुम्ही तुमच्या गाडीनुसार ॲव्हरेज किती देते ते बघून घ्याल. आणि स्टे वगैरे तर ॲव्हरेज आहेच 1,000 to 2,000 वगैरे, ते सगळं आम्ही मेन्शन केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी
पाहत राहा Tea and Tent.
Tea and tent.
Thank you, thank you very much.
Thank you.